लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांसाठी कोडी एम्पॉवर अकॅडमीच्या वतीने दोन दिवसीय इंटर्नशिप आणि जॉब ड्राईव्हचं आयोजन करण्यात आलेलं होतं. यावेळी विविध इंजिनिअरिंग कॉलेजच्या शंभरपेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. कोडी एम्पॉवर अकॅडमीमध्ये वोकेशनल ट्रेनिंग सेंटर आणि आय टीचे सर्टिफिकेशन कोर्सेस शिकवले जातात. येथे येणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला योग्य पद्धतीनं ट्रेनिंग देऊन कुठल्याही कंपनीच्या इंटर्नशिप आणि प्लेसमेंटसाठी सक्षम केलं जातं. एवढंच नाही तर विद्यार्थ्यांसाठी कोडी एम्पॉवर अकॅडमीमध्ये स्वतः कंपन्यांचे प्रतिनिधी येऊन विद्यार्थ्यांच्या मुलाखती घेतात आणि त्यांना त्यांच्या कंपन्यांमध्ये चांगल्या पॅकेजेसचा जॉब दिला जातो. प्रत्येक तीन महिन्यांमध्ये वेगवेगळ्या कंपन्यांचे जॉब ड्राईव्ह कोडी एम्पॉवर अकॅडमीमध्ये होत असतात. त्यामुळे इथे ट्रेनिंग घेतलेल्या विद्यार्थ्यांना बाहेर भटकायची गरज भासत नाही. त्यांना अकॅडमीच्या माध्यमातून चांगल्या पॅकेजेसची नोकरी मिळू शकते. त्यामुळे शहरी आणि ग्रामीण भागातील आय टीच्या विद्यार्थ्यांसाठी ही एक सुवर्ण संधी आहे. चला तर मग आज आपण शिक्षणाच्या वेगळ्या वाटा या बातमीपत्रात कोडी एम्पॉवर अकॅडमीचे को फाउंडर शोएब घाची यांचे मनोगत जाणून घेऊयात.
माझे नाव शोएब घाची आहे. मी को फाउंडर आहे कोड एम्पावर अकॅडमीमध्ये. इथे आम्ही व्होकेशनल कोर्सेस आणि आय टीचे सर्टिफिकेशन कोर्सेस चालवतो, ज्या माध्यमाने आमचं इंटेन्शन हे आहे की नाशिकच्या जे आउटकट्सचे स्टुडंट्स आहेत, विलेजेसमध्ये येतात, इथे शिकतात, डिग्री परस्यू करतात, पण त्यांना काही जॉब मिळत नाही. त्या हेतूने आम्ही इथे वोकेशनल ट्रेनिंग सेंटर आम्ही स्टार्ट केलं आहे. आम्ही इथे free of cost I T फाउंडेशनची training देतो, जेणेकरून स्टुडंट्स ट्रेन होऊन इंटरव्ह्यूसाठी जातील आणि तिथे ते चांगलं परफॉर्म करतील, त्यांचं सिलेक्शन होईल. आणि इथे सुद्धा आम्ही आज एक ड्राईव्ह अरेंज केला होता, ज्यामध्ये पाच कंपनीजने पार्टिसिपेट केलं आणि शंभरचे शंभरपेक्षा अधिक स्टुडंट्सने इथे पार्टिसिपेट केलं आणि त्यांना आम्ही गायडन्स घेत दिलं. आणि आम्ही इथे ट्राय करतो प्रत्येक आम्ही तीन महिन्यानंतर इथे आमचं जॉब ड्राईव्ह अरेंज करतो आणि आम्ही इथे फुल टाईम कोर्सेस पण ऑफर करतो, जेणेकरून स्टुडंट्स शिकून ते स्किल्स गेन करून इंडस्ट्रीमध्ये जाऊन त्यांना आम्ही प्लेस पण करतो. आणि याकरता आम्ही चांगले इनिशिएटिव्स इथे घेत आहोत. जर तुम्ही तुमच्या पाल्यांना किंवा तुमच्या जे स्टुडंट्स तुमच्या घरून शिकत आहेत, I T courses करत आहेत नाशिकमध्ये किंवा नाशिकच्या जे आउटकट्स कॉलेजेस त्यामध्ये, त्यांना तुम्ही अवश्य इथे भेट देण्यासाठी सांगा, जेणेकरून त्यांचं करिअर, ठीक आहे, तुमच्या हातात आहे. तुमचं गायडन्स, आमचं गायडन्स, हे दोन्ही वस्तू जर एक एक प्लॅटफॉर्मवर येते तर त्यांना आम्ही चांगल्या प्रकारे प्लेसमेंट देऊ शकतो, हीच आमची अपेक्षा आहे. आणि पुढे पण आम्ही हे जॉब ड्राईव्ह अरेंज करणार आहोत. त्यासाठी आमची नवी बॅच पण आम्ही लवकरच सुरू करणार आहोत आय टीसाठी, जेणेकरून जे पासआउट स्टुडंट्स आहेत किंवा जे परस्यू करतायत engineering, M C A, B C A, त्यासाठी एक खूप चांगली अपॉर्च्युनिटी आमच्याकडे आहे. तर आमची अपेक्षा आहे की जास्तीत जास्त स्टुडंट्स इंडस्ट्रीमध्ये कोड एम्पॉवर अकॅडमीतर्फे प्लेस झाले पाहिजे आणि त्यांचं करिअर आम्ही उज्ज्वल बनवण्यासाठी आम्ही एक हातभार देऊ शकतो. धन्यवाद.
नमस्कार, मी अ, कीर्ती भालेराव, डॉक्टर मुंजे इन्स्टिट्यूट येथे ट्रेनिंग अँड प्लेसमेंट ऑफिसर आहे. अ, भोसला मिलिटरी कॉलेज कॅम्पसमध्ये आमचं कॉलेज आहे आणि अ, इथे कोडेमपॉवर अकॅडमीने अ, आज प्लेसमेंट ड्राईव्ह अरेंज केलेला आहे. ते चार ते पाच कंपन्या, पाच ते सहा कंपन्या इथे अ, येणार आहेत आणि आता त्यांची ॲप्टिट्यूड टेस्ट चालू आहे. तर कोडेमपॉवर अकॅडमीने खूप चांगला इनिशिएटिव्ह घेतला आहे आणि त्याच्यामुळे आमच्या मुलांना अ, खूप ह्याच्यामध्ये म मदत होणार आहे प्लेसमेंटसाठी. तर thank you for कोडेमपॉवर की त्यांनी असा अ, एवढा इनिशिएटिव्ह घेऊन प्लेसमेंट ड्राईव्ह अरेंज केलेला आहे. Thank you, thank you very much.
अ, माझे नाव निर्मला जयेंद्र चौधरी. मी डॉक्टर मुंजे इन्स्टिट्यूट अँड कम्प्युटर स्टडीज नाशिकची विद्यार्थिनी आहे. सो आम्हाला जे कोड एम्पॉवरने इन्व्हिटेशन दिलं ॲप्टिट्यूड टेस्टसाठी, त्यांनी आम्हाला प्रिपेअर करून घेतलं. जे कंपनीज, एम एन सी कंपनीजला जे रिक्वायर्ड असतं ते बेसिक आणि प्लेसमेंटसाठी जे लागणार आहे त्याच्यासाठी आम्हाला प्रिपेअर करून घेतलं आणि अ, मी कोड एम्पॉवरच्या आमच्या इन्स्टिट्यूटतर्फे अ, त्यांचे आभार मानते आणि so thank you Code Empower.
Hello guys, मेरा नाम जुनेद शेख है. हम लोग डी एम आई के स्टूडेंट्स हैं. हम लोगों को कोड एम्पावर की तरफ से इनविटेशन आया था. यहाँ पर बहुत सारी मल्टीनेशनल कंपनीज के लिए प्रिपेयर किया जा रहा है. हम लोगों का आज एप्टीट्यूड टेस्ट हुआ, जिसमें हम लोगों को logic reasoning, C plus plus, C और डेटा स्ट्रक्चर से रिलेटेड क्वेश्चन सॉल्व करवाए गए और अब हमको यहाँ से आगे ट्रेनिंग सेशन स्टार्ट कर किया जाने वाला है. तो इस सब के लिए हम कोडिंग पावर का बहुत बहुत thank you करते हैं अपने और अपनी कॉलेज की तरफ से. So thank you.
My name is Sakshi Rajeshwani. I am from Guru Gobind Singh College of Engineering. Today in Code Empower Academy, it was organized and session over C, C plus plus, S Q L and aptitude-based logical reasoning and uh, et cetera numerical questions, through which we got to know, uh, know various fields and various knowledge which is required in the uh, companies to get selected and get more deep dive into the areas, through which we got to know various fields which we, we were known of, but we haven't explored it that much, which Code Empower Academy gave us a sight of.
Ravi Kottewar, Nashik news, Nashik.